हस्तदीप आहे. सातव्या प्रकरणामध्ये आभासाची माहिती दिली. आठव्या प्रकरणामध्ये जो कुटस्थ आहे त्याची माहिती झाली. पण कुटस्थ म्हणजे कोण त्याचं विवरण या प्रकरणामध्ये केलेलं आहे. तेव्हा सुंदर व्याख्या कुटस्थाची केलेली आहे. संजयो किल वृत्तीनाम भावा भावच्च भाषिता निर्विकारेण सो कुटस्थ इति उच्यते. मला दिसत नाही कुटस्थ, पण ज्याच्या कार्यावरून आपण कारणाकडे जायचं, त्याचं कार्य संदयो किल वृत्तीनाम भाव. आपल्या अंतःकरणामध्ये एक वृत्ती उत्पन्न होते, लगेच दुसरी उत्पन्न होते, पहिली मावळते, दुसरी काय होते हे कोणाला कळतं? तेव्हा त्याच्यातला संधी एक वृत्ती जाऊन दुसरी उत्पन्न वृत्ती उत्पन्न झाली. अखिल वृत्तीना भावाभावाच्या भाविता, भाव म्हणजे तिचा असणं, न भाव म्हणजे नसणं. एक वृत्ती नाही का, कोणतरी जेवायला बसला तर पहिला भात होता चांगला बासमती तांदळाचा भात होता, भरपूर घेतला बघा त्याने, बरं का. आणि ते मग काय केलं त्याला, काय कल्पना, माझं जेवायला भरपूर भात घेतला त्याने आपला, त्याला काय कल्पना नाही, त्याला वाटलं एकच भात आहे. पुढे कोणता भात आला, मसाले भात आला. पण तो मसाले भात वाढणारा म्हणत होता. पहिला भात खाल्ला तर काय करायचं, मसाले भात वाढायचा, आणि पहिला जर खाल्ला नसेल तर अरे याने पहिला भरपूर घेतला होता, माझा मसाले भात आला वाढायला लागला, याने पहिल्या भाताचा लुटून दिला, मला वाढा घे. आता पुढे काय आलं मग, मसाले भात आला, मग साखर भात आला, मग आता मसाले भात खात बसला काय, कोणता घेतला
साखर भात.
मग एक क्रिया झाली, या क्रियेचा द्रष्टा कोण
हा.
आलं का लक्षात?
हो हो.
पहिला गेला आणि दुसरा गेला हे कोणाला कळालं?
त्या
एक वृत्ती जाऊन दुसरी वृत्ती झाली, याचं प्रकाशन कोणी केलं?
वा. कुटस्थ.
याचा जो प्रकाशन करतो त्याला कुटस्थ, तेच कुटस्थ आहे. तेव्हा संदयो केलं वृत्तीना भावाभावाच्या वृत्तीच्या भावाला आणि अभावाला दोघालाही प्रकाशन करणारा भावही कळतो आणि काय करतो.
हा.
आता मला राग आलेला आहे, भाव कळाला, आणि तो राग निघून गेला आणि त्याचा अभावही दोन्ही कळाला.
अभावही कळ हो. कळाला.
हे जडाला कळत असते का चेतनाला कळते?
चेतन स्वरूप जे आहे त्यालाच काय म्हणायचं?
कुटस्थ
कुटस्थ काय म्हणायचं? कुटवन निर्विकार आहे स्थित कुटस्थ आहे, ज्याच्यात कोणताच विकार उत्पन्न होत नाही. जसा ज्या एखादा खडा असतो ना भातामध्ये, तांदळातला खडा भातात जातो, त्याला शिजवलं तरी भात शिजतो, खडा जसाच्या तसाच असतो.
तसाच
पुढे जेवणामध्ये खाण्यात आला, कुठे आला?
खा
भाताबरोबर कोण गेला?
खडा
पोटात गेला. मग खडा पचला असेल, भात पचतो, खडा जसाच्या तसाच. काय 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 एका एका माणसाला विचारलं ना, एका माणसाला तो भात खात असताना खडा लागला, कडकन झाला. शेजारचा मनुष्य म्हणायला लागला, नका हो, तुम्हाला खडा लागला वाटते. हा म्हणला लागला होता की खडा, मग तुम्ही थुंकून का नाही टाकला, फुकट आला का? विकत घेतला. त्याच्यात कोणताच परिणाम होत नाही. तुम्हाला माहिती नाही एवढं मोठं विज्ञान शास्त्र. खडा जसा घ्या शेंगदाणा,
तसाच शिजतो.
मग छिद्र नसताना पाणी शिरलं माझं.
शिरतो. हो
विज्ञानाला सुद्धा सांग, ईश्वरच मानावं लागला. काय मानावं लागलं?
ईश्वर मानवला
हिरवा रंग जाऊन पिवळा रंग आला, हे अजून विज्ञान काय आहे?
कसा हा पूर्ण आहे.
मग याच्याकरता ईश्वरी दिला. लगेच भात आंबा प्रारंभी कसा असतो आणि पुढे मग सात आठ दिवस गेले त्याच्या देठाच्या ठिकाणी लाल छटा असतात.
हो
मग नसताना आल्या मग कुठून लाल?
ते कशा
मग वेदांतशास्त्र आहे त्याच्यात नसताना कसं दिसते? माया मानायची. काय माया मानायची, माया लावून कोणतंही गणित सोडवायचं.
हो
दुसरं बुद्धी पलीकडे जाऊ शकत
नाही नाही जायचं
माया.
करे
विचार मागू दाबावली सरे.
निघेल. हो तर्कू आईनी नेगे अंगी रायाचा.
वेदांत शास्त्रामध्ये मग समजायला पाहिजे काय झालं. त्याची जिज्ञासा असली तो इतर गोष्टी ऐकायला काय होत नाही.
तयार होत नाही तो.
तो म्हणलं काय सांगा, कारण मीमांसा करा. हे दृष्टांत आलेलं आहे म्हणायचं.
त्या कोणत्याही याला त्या याच्याकरता बारा वर्ष बावीसावा श्लोक आहे आपला. घटे द्विगुण चैतन्य यथा बाह्ये तथांतरे वृत्तिष्वपि सत्तत्र वैषध्यम शिक्षण निरोधिकम. घटे द्विगुण चैतन्य तथा बाह्ये तथांतरे. बाह्य घट आहे, त्याच्या प्रकाशनाकरता दोन चैतन्य, एक ब्रह्मचैतन्य आणि आभास. कोणत्याही पदार्थाच्या याच्याकरता आभास काय करतो? ज्ञान करून देतो. आतापर्यंत तुमच्या चित्तामध्ये घट आहे असं ज्ञान होतं का?
नव्हतं.
नव्हतं. मग आभासाने काय केलं? घट आहे असं ज्ञान.
ज्ञान करून
आणि ब्रह्मचैतन्य त्याचं नि निगेटिव्हचं काय केलं? पॉझिटिव्ह केलं. घटाला घटरूपाने मी जाणलं. दोघांची आवश्यकता आहे, आभास आणि ब्रह्मचैतन्य. बाह्य पदार्थ ज्ञानामध्ये दोघांची हे काय करते? आभास फक्त आहे असं ज्ञान करून देते, आणि मी घटाला घटरूपाने जाणलं हे ब्रह्मचैतन्य काय अनुव्यवसाय म्हणायचं त्याला. काय मागावून होणारी क्रिया.
अनुव्यवसाय. हो.
निगेटिव्हचं काय होणे मग दोघांची काय असते बाह्य पदार्थ तथांतर आहे.
पॉझिटिव्ह.
आपल्या आतही सुद्धा एखादी वृत्ती असते का? नाही.
हो.
मध्ये वृत्ती असते. आता वृत्ती उत्पन्न झाली, मग याचं प्रकाशन कोणी केलं?
हां. कुठं?
आभा आभासाने.
हो.
आणि मी त्याला चांगल्या प्रकारे जाणलं आहे कुटस्थ.
हो.
म्हणून बाह्य पदार्थ ज्ञानाकरता ब्रह्मचैतन्य आणि आभासाची आवश्यकता आहे, आणि देहाच्या आतील जाण्याकरता कुटस्थ आणि आभास, त्याच्याशिवाय ज्ञान होऊ शकत.
दोघांची. आभास. हो. होऊ शकत नाही.
वृत्तिस्तत्र वैषध्यम संधितोधिकम. संधीमध्ये दोन याचा संधी असतो ना, मग सामान्य प्रकाश, ते कल्पना करा, या भिंतीवर ते सूर्यप्रकाश, सूर्याचा प्रकाश आहे, आहे का नाही?
हो.
आणि पुन्हा दर्पणातल्या कडवशाचा काय प्रकाश आहे, म्हणजे दोन प्रकाशाने काय बरं बरं कडवसा बाजूला गेला तरी कुठे सूर्याचा सामान्य प्रकाश आहे.
प्रकाश आहे. आहे आहे.
दोन कडवशामध्ये मध्यंतरी दिसणारा जो प्रकाश आहे तो कोणाचा आहे?
हो. सा सूर्याचा
सूर्याचा. आणि कडवशामध्ये असलेला तो कोणाचा? आभासाचा.
आभासाचा
दोन काय केले पाहिजे?
प्रकाश म्हणजे.
मनोवैषध्य संधितोधिकम. संधीमधला प्रकाश मात्र सामान्य असतो आणि कडवशामधला प्रकाश विशेष असतो.
हो. विशेष असतो.
सामान्य आणि
विशेष.
आता एखादी आगपेटीची काडी आहे, त्याच्यात गोल आहे, अग्नी आहे ना, कोणता आहे आणि असा केल्यानंतर मग त्याच्यात प्रकाश आहे, आणखी काय दाहकता आहे.
हम्म. आग आहे. विश सामान्य रूपाने विशेष होतो. हम्म.
सामान्यामध्ये नाही, सामान्यामध्ये नाही म्हटलं.
हा.
मग सामान्य कशा करता मानायचं?
हो.
सामान्यच नाही तर विशेष आला आला कुठून?
आला कुठून?
मग सामान्य दिसो का
न दिसो पण आहे.
ते काय करावं लागते?
मानावं लागतं.
मानावं लागते. आहे का? बीजा बीजामध्ये सामान्य रूपाने काय असतं?
वृक्ष असतो.
मग पाण्याचा आणि जमिनीचा संबंध आला म्हणजे त्याच्यातून विशेष उत्पन्न होते. काय होते? मग त्याच्यातला एक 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 विशेष असा वाढत जातो, त्याला विशेष म्हणायचं. काय? ज्ञातता ज्ञातेस्तेस्तो घटवद्वृत्तीसु क्वचित स्वस्वेन गृहीतत्वात् तावी अज्ञाननाशनात्. ज्ञातता ज्ञातते नसतो घटवत वृत्ती, वृत्तीचा संबंध तिथे सांगतात.
हम्म.
स्वच्छ सेन गृहीतत्वात् ताभ्य नाशन नाशनात्. स्वच्छ सेन गृहीतत्वात् वृत्ती जी असते ती स्वतः स्वतःचं ग्रहण करू शकत नाही, स्वतः स्वतः ज्ञान होऊ शकत.
नाही होऊ शकत.
ताभ्य ज्ञाननाशात स्वतः स्वतःचं ग्रहण न झाल्यामुळे आणि अज्ञानाचा नाश झाल्यामुळे ज्ञातता ज्ञात नसतो घटवत वृत्तीचे दोन घट आणि वृत्ती, घटाच्या ठिकाणी दोन्ही ज्ञात आणि अज्ञात.
हम्म. अज्ञातता.
जोपर्यंत घटाचं ज्ञान नसतं तोपर्यंत अज्ञात आहे.
अज्ञातता
आणि पुढे आभासाने काय करून दिलं ज्ञान, म्हणजे घटाच्या ठिकाणी काय ज्ञात आणि पुन्हा
ज्ञान करून दिलं. ज्ञातता आलं. अज्ञातता
त्याप्रमाणे वृत्तीच्या ठिकाणी नाही.
नाही.
द्विगुणकृत चैतन्य जन्मनाश अनुभविता अकुटस्थम तदन्यस्तु गोष्ट विकारता. द्विगुणकृत चैतन्य जन्मनाश अनुभूतिता. घटाच्या ठिकाणी दोन्ही प्रकारचे चैतन्य, सामान्य आणि
विशेष.
नाही ते घटाच्या ठिकाणी नाही, चिदाभासाच्या ठिकाणी
हो.
द्विगुणित चैतन्य, एक सामान्य आणि सामान्याला विशेष करणारं, अशा दोन याने आणखी घट काय असतं, पूर्ण असतं.
हो.
द्विगुणाचं चैतन्य जन्मनाश अनु आभासाच्या ठिकाणी दोन्ही असते. हे पहा, आभास म्हटल्यानंतर सामान्याशिवाय आभासाला
न नाही, नसता आला.
सामान्य आहे ना.
हो.
आता पुढे आभासाची सिद्धी करून दाखवणार आहे. सामान्याशिवाय म्हणजे सामान्य चैतन्य आणि दुसरा आभास म्हणजे विशेष चैतन्य.
हां. विशेष चैतन्य.
चैतन्य किती झाले
दोन झाले.
आपल्या गोष्टी करता चैतन्य दोन. एखादा मनुष्य चैतन्य म्हटलं बुवा तुम्ही बरं फार सांगता आणि एकीकडे सांगता चैतन्य एक आहे ना, आता किती सांगता.
दोन सांगतात.
बोलण्याची संमत पण आहे, पण प्रश्न सोडवण्याकरता आहे.
हो हो.
सिद्धांत कोणता आहे? चैतन्य किती?
एकच
एकमेव द्वितीय.
ब्रह्म.
म्हणजे उपाधीच्या द्वारा कधी कधी भाग करावे, पण मुळामध्ये ते उपाधिक असते, उप वस्तुगत नाही.
लागतात. वाह.
वस्तुगत चैतन्य किती आहे?
एकच आहे.
मग इथं काय सांगतात पुढचं सांगण्यासाठी?
साठी
त्याला अध्यारोप म्हणतात. काय म्हणायचं?
अध्यारोप.
अध्यारोप म्हणून त्याचा अपवाद होऊ शकतो. अध्यारोप अपवाद कोणाचा करा?
कोणाचा कर
मग द्विगुणकत चैतन्य जन्मनाश भक्तीचा आभासाच्या ठिकाणी जन्म येईन, पुन्हा काय बाधही होतो ना.
नाशही आहे. बाधही होतो.
आकाश काही आभास काही खरा आहे का?
नाही.
म्हणून आपल्याला जन्म नाही, म्हणून त्याला आभासाला अकुटस्थ असं म्हणतात. हे बघा, अकुटस्थ तद्वत आणि कुटस्थ अविकारता, ज्याचा कोणताही विकार उत्पन्न होऊ शकत नाही. मग ब्रह्मचैतन्याला काय म्हणायचं?
कुटस्थ.
कुठं आभासाला अकुटस्थ दोन.
अकुटस्थ.
त्याच्यावरती आक्षेप घेतला बघा.
हो.
तो आक्षेप घेतला म्हणला का तुम्ही कुटस्थ म्हणून सांगता, त्याचा प्रत्यय आम्हाला येत नाही. आहे तरी मला तुमच्या कपोल कल्पित मनाच्याच कल्पना. एकाने म्हटलं म्हटलं ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवली, नौकंद वगैरे सगळ्या काय लोक काय कल्पना करेल काही सांगता येत नाही.
कल कल्पित.
ते तुमचे मुरार बापू म्हणतात नाही सर, तुलसीकृत रामायणसुद्धा काल्पनिक आहे. म्हणणार काय लोक म्हणतील?
काय नाही.
त्याच्याकरता आपला विश्वास दृढ असावा लागतो. लोकांनी किती जरी सांगितलं तरी एखाद्या माणसाने म्हटलं तू बाई आहे, तू बाई आहे, तू बाई आहे, लाख जरी लाख जरी सांगितलं तरी मी दुसऱ्याच्या सांगण्याने मी बाई होऊ शकतो का? मग काय मी स्वतः कोण आहे? असं आहे. एखादा संन्यासी एखाद्या लग्नाच्या कार्यक्रमात गेला, सगळे नाही का त्याच्यावरती संसारिक लोक असतात नाही का, त्याच्यात संन्यासी काय बसतो, पण त्याची ठाम निश्चय आहे मी कोण आहो?
वा, संन्यासी.
संन्यासी.
वा,
लोक जरी हजारो असले तरी पण मी कोण आहे?
संन्यासी.
संन्यासी. असा निश्चय असावा लागतो. जो बदलतो त्याला निश्चय म्हणत नाही.
निश्चय नाही म्हणता येत.
निश्चयाचे बळ, तर हाच निश्चय माझा.
तुका म्हणे तेच बळ. परी मी निश्चयावनी तुझा.
वा, दृष्टांत दिलाय म्हणा. मग म्हणायला लागले, हा कुटस्थ आहे तरी कशावर, तो काही दिसतो का?
कसा नाही
मग त्याला एकच प्रमाण, तस्मात शास्त्र प्रमाण माना की तुम्ही हे बा, तर त्याचंच उत्तर आहे.
प्रमाण.
अंतःकरण तद्वृत्ती साक्षी इत्यादी एकदा कुटस्थ एव सर्वत्र पूर्वाचार्य विनिश्चिता. अंतःकरण तद्वृत्ती, अंतःकरण आणि त्या अंतःकरणाच्या वृत्ती त्याचं प्रकाशन करणारा साक्षी इत्यादी लक्षण एकदा.
हम्म. हो,
मग त्याचा एक साक्षी काय केलं पाहिजे?
मानला पाहिजे.
मानलाच पाहिजे. बघा, कुटस्थ एव सर्व, त्यालाच काय म्हणतात?
कुटस्थ
कोणी सांगितलेलं आहे? एस टी स्टँडवरच्या हमालाने सांगितलं आहे का?
नाही.
मग कोण सांगितलं आहे?
शास्त्र आचार्य.
आचार्य. हे बाप, तिथं शिकला पूर्वाचार्य म्हणे.
हो,
तत्वज्ञ लोकांनी त्याचा निश्चय केलेला आहे. आचार्य आचिनोचित शास्त्र संस्थापयत्यपि, सर्व शास्त्राचं जरी अध्ययन केले त्याला आचार्य तेवढ्यावर सांभाळत नाही. तो काय झाला? परोक्षच झाला नाही का? म्हणून काय पाहिजे?
अपरोक्ष पाहिजे.
हा नुसते आणखी श्रोत्रिय म्हणून काम भागत नाही, मग ब्रह्मनिष्ठ झाला.
नाही,
तेव्हा आहे ना, अंतःकरण तद्वृत्ती साक्षी इत्यादी कथा. अंतःकरण आणि अंतःकरणाच्या वृत्ती याचा सब प्रकाशन करणारा कोणीतरी साक्षी काय करावं लागतं, त्यालाच कुटस्थ असं म्हणत असतात.
मानलाच पाहिजे.
कोणी सांगितलेलं आहे? पूर्वाचार्याने. साधं सांगितलेलं आहे का निश्चय करून सांगितलेलं आहे?
निश्चय करून.
पंचांग लिहिल्या जात असते, साधं लिहिल्या जाते का निश्चय करून पंचांग?
निश्चय
आता पुढे कोण सांगायचं आहे? कुटस्थाची सिद्धी केली कोणाची?
कुटस्थ
आता ती कोणाची झाली? आभासाची. कुटस्थाला की आभास का बिंब आली का काय येत असते?
प्रतिबिंब
प्रतिबिंब सुद्धा आरसा, आरसा ज्या अर्थी येते प्रतिबिंब काय केलं पाहिजे? ज्या अर्थी आणखी कुटस्थ आहे आणि बुद्धी आहे तर आभास काय केला पाहिजे? पूर्वपक्ष म्हणतो आभास मानण्याची आवश्यकता नाही, आणि हा म्हणत असतो मा आभासाशिवाय जीवदशा प्राप्त होऊ शकत, केवळ अवच्छेदाने जीवदशा येऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
चैतन्याला घट नावाची उपाधी लागली म्हणजे घट काही जीव होत असतो का? पण आभासाची उपाधी लागली तर जीव होत असतो. आणखी आभासाची सिद्धी करून सांगणार आहे, त्याचा विचार कधी माझा. शिष्टागमने आगमना.